ताल तीनताल, मात्रा 16, खंड किंवा विभाग 4 आहेत, चार चार मात्र्यांची. याच्या टाळ्या ज्या आहेत ती पहिल्या मात्रेवर एक, त्याच्यानंतर पाचव्या मात्रेवरती आहे आणि 13व्या मात्रेवरती आहे. ह्या तालातील सम ही पहिल्या मात्रेवर आहे आणि काल हा नवव्या मात्रेवरती आहे. आता आपण तीन तालाचा ठेका बघू. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. आता ह्या तालाचे आपण दुगुण बघूया ठेक्याची. म्हणजे दुगुण म्हणजे काय, एका मात्रेमध्ये दोन मात्रे म्हणायचे. बघा कसं ते, धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. नमस्कार.